नमस्कार मंडळी, advika shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात शाही तुकडा. तर माझ्याकडे ब्रेड उरले होते म्हणून म्हटलं चला शाही तुकडा बनवूयात. तर तुमच्याकडे ब्राऊन ब्रेड असेल किंवा व्हाईट ब्रेड असेल तर त्याच्या कडा काढून घ्या, त्रिकोणी आकारात कापा किंवा चौकोनी आकारात कापा आणि असं तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा तळूनसुद्धा घेऊ शकता ब्रेड. त्यानंतर आपण इथे एक तारी पाक म्हणजे जास्तच कडक असा पाक करायचा नाही आहे, तर थोडासा चिकट असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी एका बाजूला पाक करण्यासाठी ठेवला आणि दुसऱ्या बाजूला मी दूध उकळायसाठी ठेवलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते उकळून अर्धं झालं की मग त्यामध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स करून त्यामध्ये घालणार आहे. पण जोपर्यंत त्याला जाडसरपणा येत नाही तोपर्यंत मी ते ढवळत राहणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील टाकलेले आहेत. त्यानंतर इकडं एक तरी पाक करण्यासाठी मी घेतलेला आहे. तर त्यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा वेलची आणि थोडासा लिंबू पिळायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं हा माझा पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आपलं हे कस्टर्ड मिल्कसुद्धा तयार झालेलं आहे. तर आता करायचं काय आहे, तर जो आपण साखरेचा पाक केलेला आहे त्यामध्ये तुम्ही ब्रेड पूर्ण बुडवून घ्यायचा आहे आणि एका मागोमाग असं ठेवत जायचं आहे. सगळे ब्रेडचे स्लाईस आपण असेच पाकामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. तर इथं मी 1 ते 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 2 वाटी पाणी घालून हा पाक तयार करून घेतलेला आहे. तर पाक करताना जास्त कडक असा पाक तयार करायचा नाही आहे आपल्याला. जे आम्ही कस्टर्ड मिल्क केलेलं आहे, तुम्ही कस्टर्डऐवजी मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण ते जे मी कस्टर्ड मिल्क केलेलं आहे ते मी यावरती घालून घेणार आहे आणि वरून थोडंसं मी ड्रायफ्रूट्स टाकते आणि हे थंड होण्यासाठी मी रेफ्रिजरेटरमध्ये मी एक अर्धा एक तासामध्ये आपलं हे थंड होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता की हे किती छान झालेलं आहे आणि खायला देखील तितकंच छान लागतं, उत्तम लागतं. तर तुम्ही देखील हे उरलेल्या ब्रेडपासून छान असं बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.